Kolhapuraतील बेशिस्त वाहनधारकांवर कारवाई करण्याचे निर्देश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिले आहेत. त्यानुसार शहरात ठिकठिकाणी कारवाईचं सत्र सुरू आहे. पण शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या समोर सुरू असलेल्या कारवाई दरम्यान एका पोलीस कर्मचाऱ्यानं नागरिकांना उद्धटपणे बोलण्यास सुरुवात केल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली. Kolhapuraतील वाहनधारकांच्या बेशिस्तपणामुळे वाहतुकीची कोंडी नित्याचीच बनली आहे. त्याचबरोबर वाहतुकीचे नियम पाळले जात नसल्यामुळे अनेक दुर्घटना घडतायत. याला पायबंद घालण्यासाठी शहरात बेशिस्त वाहनचालकांवर कारवाईचे निर्देश वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिले आहेत. मात्र त्याचा गैरअर्थ घेत काही पोलीस कर्मचारी सर्वसामान्यांना उर्मटपणे बोलत असल्याबद्दल नाराजी व्यक्त होतीये. शाहूपुरी पोलीस ठाण्यासमोर आज सकाळी अशीच कारवाई सुरू झाली आणि मुख्यालयातून बदली होऊन आलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्यामध्ये जणू सिंघम संचारला. कुणाचीही गाडी अडवल्यानंतर उर्मटपणे लायसन्स आणि कागदपत्राची मागणी करू लागला. विशेष म्हणजे काही महाविद्यालयीन विद्यार्थ्यांवर मात्र त्यानं मर्जी दाखवली. ही बाब काही नागरिकांनी पत्रकारांना सांगितली. पत्रकार तिथं पोहोचताच या सिंघमच्या डोळ्यावरील गॉगल उतरला आणि त्यानंतर थोड्याच वेळात कारवाई गुंडाळण्यात आली.